नंतर चोपन्नमध्ये बाबासाहेब आंबेडकर आपल्या भंडाऱ्यात उभे राहिले, त्या ठिकाणी त्यांना बोरकर नावाच्या महार समाजाच्या माणसाने हरवलं होतं. आणि म्हणून बाबासाहेबांनी हा विचार केला की शेड्यूल कास्टच्या नावावर मी पार्टी चालवली तर या पार्लमेंटरी डेमोक्रेसीमध्ये निवडून येणं अशक्य आहे. म्हणून निवडून यायचं असेल तर दलित आणि सर्वजण, दलित आणि सवर्ण, दलित आणि ओबीसी, दलित आणि मराठा, दलित आणि मुस्लिम, या सगळ्यांनाच आपण त्यामध्ये आणलं पाहिजे. आणि बाबासाहेबांच्या मनामध्ये एक गोष्ट होती की ज्या पद्धतीने अमेरिकेमध्ये टू पार्टी सिस्टीम आहे, डी रिपब्लिकन पार्टी आणि डेमोक्रेटिक पार्टी, अशा दोन पार्ट्या त्या ठिकाणी आहेत. बाबासाहेबांच्या मनामध्ये असं होतं की या देशामध्ये दोनच पार्टी असाव्या, म्हणून बाबासाहेब आंबेडकर दोन वेळेला हरल्यानंतर त्यांनी राम मनोहर लोहियांना पत्र लिहिलं होतं आणि काँग्रेसच्या विरोधामध्ये एकच पक्ष असावा, तो रिपब्लिकन पक्ष, अशी भावना बाबासाहेबांची होती. त्यामुळे बाबासाहेब हे लवकर गेले, तर लवकर गेले आणि आता मी याला माझगाव डॉकमध्ये होतो आणि त्या ठिकाणी बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानाचा अमृत महोत्सवाचा कार्यक्रम होता माझगाव डॉकमध्ये. तर तिथं म्हणालो की ज्याचं नाव ऐकलं की अनेक लोकांना बसतो शॉक, ज्याचं नाव ऐकलं की अनेक लोकांना बसतो शॉक, त्याचं नाव आहे माझगाव डॉक. तर म्हणजे जहाजं तयार करणारा हे माझगाव डॉक आहे. तर अशा पद्धतीनं एक तर बाबासाहेब आंबेडकरांचा रिपब्लिकन पक्ष सगळ्या जाती धर्माचा रिपब्लिकन पक्ष आहे. बाबासाहेबांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटी स्थापन केली आठ जुलै एकोणीसशे पंचेचाळीसला. त्या सोसायटीमध्ये सात मेंबर दलित आणि चार मेंबर नॉन दलित आहेत. बाबासाहेबांची विचारप्रणाली अशी होती की दलित आणि सवर्णांना एकत्र आणणे, समता समानता समाजात आली पाहिजे आणि हिंसा नको. बाबासाहेबांची भूमिका होती की शांतीच्या मार्गाने पुढं जायला पाहिजे. आणि म्हणूनच आज देशामध्ये आपल्या भारताचा नेपाळ होऊ शकत नाही, श्रीलंका होऊ शकत नाही किंवा बांगलादेश होऊ शकत नाही. इथं अनेक आंदोलनं झालेली आहेत, पण असं आंदोलन असं झालं नाही की त्या ठिकाणी संसद एकदम ताब्यामध्ये घेतली. इथली संर संरक्षण यंत्रणा अशी आहे की तिथंपर्यंत पोचू न देण्याची सामर्थ्यशील अशा पद्धतीची यंत्रणा आहे. किंवा लोकांनी असं काय आता शेतकऱ्यांचं आंदोलन एक वर्ष चाललं, शांततेनं चाललं, शांततेनं सगळ्यांना मोर्चा काढण्याचा अधिकार आहे. अनेक प्रश्न आम्ही काँग्रेसच्या काळामध्ये मोर्चा काढून सोडवलेले आहेत, सत्तेमध्ये नसताना सुद्धा. आणि आता आपण पाहिलं की माननीय जरांगे पाटील जर इथं आले नसते तर ते हैदराबादचा गॅझेट मान्य झालं नसतं, तिथं ते राहिले त्यांच्या गावामध्ये ते होत नव्हतं. त्यामुळे आंदोलनातून अनेक प्रश्न सुटतात आणि सरकारला निर्णय घेण्यासाठी आंदोलनाच्या माध्यमातून भाग पाडलं जातं. लोकशाहीमध्ये हे आंदोलन म्हणजे शांततेनं हे फार मोठं महत्त्वाचं आहे.